प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. इफिसकरांस पत्र. लेखक इफिस एक अध्याय एक वचन. प्रेषित पौलाला इफिस पुस्तकाचे लेखक म्हणून ओळखते. मंडळीच्या आरंभापासून इफिसकरांस पत्र पौलाने लिहिलेले होते आणि प्रेषिती वडिलांना रोमचे सौम्य इग्नाटियस, हर्मास आणि पॉलिकार्प यांचे सर्वात जुने भाष्य केले होते. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन साठ रोममध्ये तुरुंगात असताना पौलाने हे पत्र लिहिले असावे. प्राप्तकर्ता प्राथमिक प्राप्तकर्ता म्हणून इफिस येथील मंडळी. पॉल स्पष्ट संकेत देतो की त्याचे हेतू वाचक लोक अन्य जातीय आहेत. इफिस दोन अध्याय अकरा वचन ते तेरा वचन मध्ये तो स्पष्टपणे सांगतो की त्याचे वाचक जन्मतःच अन्य जातीय होते. दोन अध्याय अकरा वचन आणि म्हणूनच यहुदी लोकांनी अन्य जातीय लोकांना वचनबद्ध कराराचे अनोळखी असे मानले. दोन अध्याय बारा वचन. त्याच प्रकारे इफिस तीन अध्याय एक वचन मध्ये पौलाने हे वाचकांना सांगितले की तो तुरुंगातील कैदी आहे. हेतू पौलाने असा निष्कर्ष काढला की ख्रिस्तासारखी परिपक्वता असलेले सर्वजण हे लेख प्राप्त करतील. इफिस पुस्तकामध्ये असलेल्या सोहळ्यामध्ये परमेश्वराच्या खऱ्या मुलांना विकसित करण्यासाठी आवश्यक शिस्त आहे. शिवाय इफिसमधील अभ्यासाचा विश्वास दृढ करण्यासाठी आणि विश्वासार्हता प्रस्थापित करण्यास मदत होईल, जेणेकरून ते उद्देश आणि परमेश्वराने त्यांना दिलेले बोलावणे पूर्ण करू शकतील. पौलाने इफिसच्या विश्वास ठेवणाऱ्यांना त्यांच्या ख्रिस्ती विश्वासात बळकट करण्याचे आणि मंडळीचे स्वरूप आणि उद्देश स्पष्ट करून हे स्पष्ट केले पाहिजे. पौलाने इफिसमधील अनेक शब्दांचा वापर केला जे त्यांचा पूर्वीचा धर्म, मुख्य शरीर, परिपूर्णता, गूढ, वय, शासक इत्यादी त्यांच्या यहुदी ख्रिस्ती लोकांशी परिचित असतील. त्याने या शब्दांचा उपयोग वाचकांना दाखवून दिला की ख्रिस्त देव आणि आध्यात्मिक प्राण्यांच्या कोणत्याही श्रेणीपेक्षा श्रेष्ठ आणि सर्वश्रेष्ठ आहे. विषय ख्रिस्तामध्ये आशीर्वाद. रूपरेषा एक. मंडळीतील सदस्यांसाठी सिद्धांत. एक अध्याय एक वचन ते तीन अध्याय एकवीस वचन पर्यंत. दोन. मंडळीतील सदस्यांसाठी कर्तव्ये. चौथा अध्याय एक वचन ते सहावा अध्याय चोवीस वचन पर्यंत.